sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नाने sindhudurg जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार नगरपंचायतीला एक रोबोटिक रेस्क्यू क्राफ्ट यंत्र उपलब्ध करून देण्यात आले आहे. याचे प्रात्यक्षिक व सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम नगरपंचायतच्या नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांच्या प्रमुख उपस्थितीत देवगड बीच या ठिकाणी करण्यात आला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
किनारी बीचवर येणाऱ्या पर्यटकांना सुरक्षेचा उपाय म्हणून जी उपाययोजना करणं आवश्यक असतं, त्याच्याच अनुषंगाने sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री, विद्यमान मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नामदार नितेशजी राणे यांच्या विशेष प्रयत्नाने sindhudurg जिल्हाधिकारी यांच्या मार्फत या ठिकाणी देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील देवगड बीच या ठिकाणी रोबोटिक रेस्क्यू क्राफ्ट यंत्र या ठिकाणी आज देण्यात आलं आणि त्याचं प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण येथील जे सुरक्षा रक्षक आहेत, सागर सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना या ठिकाणी देवगड नगरपंचायतच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू यांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे सर्व अधिकारी वर्ग यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी तंत्रज्ञ अजय लोहार आणि अभिषेक कसबेकर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या रोबोटिक रेस्क्यू क्राफ्ट यांच्याबाबत. साहेब, आपण एकंदरीत हे जे रोबोटिक रेस्क्यू क्राफ्ट यांचं जे दिलं आहे देवगड बीचला, देवगड नगरपंचायत हद्दीत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ॲक्च्युली हे जे रोबोटिक रेस्क्यू क्राफ्ट आहे, हे म्हणजे जे आपले लाईफ गार्ड आहे, लाईफ गार्डसाठी एक सपोर्ट आहे. हे रिमोट ऑपरेट रेस्क्यू क्राफ्ट हे टोटल 7 मीटरमध्ये 7 सेकंद कव्हर करतं. म्हणजे जे टायमिंग आहे, जो माणसाचा मरायचा टायमिंग तो 3 मिनटं असतो, त्याच्या आतमध्ये हे जे बुडणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचतं आणि त्याला वाचून आणतं. हे जी टोटल रेंज आहे ती 1 किलोमीटरपर्यंत हे जाऊन परत माणसाला ओढत आणू शकतं. हे एका माणसाला ओढू शकतं आणि 3 माणसाला तरंगत ठेवू शकतं, तर 3 माणसाने याला पकडलं तर.
यासाठी जी आज सुविधा निर्माण केली ती कशा पद्धतीची आहे?
ती खूप आवडली आम्हाला. जे जसं ज्याप्रमाणे जर आता आम्ही भरपूर एकदा ऐकले की बीचेसवरती जे ॲक्सिडेंट होतात, खूप आता मागं कुठं हो सर ते हा शिरोडला 8 लोकांचा जो प्राण गेलेला आहे त्याच्यावरती कलेक्टर साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो महत्त्वपूर्ण आहे. आणि असे रेस्क्यू क्राफ्ट अजून आमची इच्छा पण आहे आणि शासनाला पण इच्छा आहे की आपण प्रत्येक बीचेसला किंवा प्रत्येक ग्रामपंचायत किंवा नगरपंचायतला असे रेस्क्यू क्राफ्ट आपण दिले पाहिजे.
एकंदरीत पाहता या ठिकाणी ज्या ज्या दुर्घटना बीचवर घडत असतात त्याच्या अनुषंगाने सुरक्षेचा उपाय म्हणून नगरपंचायत हद्दीतील बीचेसना अशा प्रकारचे यंत्र हे दिलं जाणार आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक आहेत, सागर सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना प्रशिक्षण देऊन जी काही आपत्ती येईल त्या आपत्तीतील बुडणाऱ्या पर्यटकांना वाचवण्याची महत्त्वाची भूमिका या यंत्राद्वारे केली जाणार आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण प्रात्यक्षिक घेण्यात आलं. आपल्यासोबत आहेत नगराध्यक्ष साक्षी प्रभू. प्रभू मॅडम, एकंदरीत पाहता ही सुविधा या ठिकाणी निर्माण केली गेली, परंतु या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक असतात किंवा सागर सुरक्षा रक्षक असतात त्यांची इथं बसण्याची व्यवस्था किंवा हे साहित्य ठेवण्याची व्यवस्था इथं काही दिसून येते. या बाबतीत नगरपंचायत प्रशासन कोणती कारवाई करणार आहे?
नक्कीच या बाबतीमध्ये आपण लवकरात लवकर त्यांच्यासाठी सोयी जे काय उपलब्ध करता येतील ह्या लवकरात लवकर करण्याचा प्रयत्नशील असेल.
या ठिकाणी एकंदरीत आता संपूर्णपणे ही यंत्रणा राबवण्यासाठी विशेषतः सुट्टीच्या कालावधीत पर्यटक येत असतात आणि या ठिकाणी सुरक्षा रक्षक अथवा सागर सुरक्षा रक्षक असो या सर्वांची जी व्यवस्था इथं बसण्याची किंवा त्या ठिकाणी जे साहित्य आहे ते तात्काळ उपलब्ध होण्यासाठी जो काय एक स्टोर रूम पाहिजे तो उपलब्ध करून देण्याचं आश्वासन या ठिकाणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांनी दिलेलं आहे. एकंदरीत पाहता sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या विशेष प्रयत्नाने sindhudurg जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ही जी काय सुविधा या ठिकाणी निर्माण केली आहे ती निश्चितपणे पर्यटकांना सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणा.
रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.